जय महाराष्ट्र मंडळी. लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वात अटीतटीची निवडणूक ठरलेला मतदारसंघ म्हणजे बीड मतदारसंघ. लोकसभा निवडणुकीत बीडमध्ये महायुतीकडून पंकजा मुंडे आणि महाविकास आघाडी यांच्याकडून बजरंग आप्पा सोनवणे हे मैदानात होते. यांच्यामध्ये बजरंग सोनवणे यांनी बाजी मारली आहे, ते जिंकले, परंतु पंकजा मुंडे का हरल्या ह्याला भरपूर फॅक्टर आहेत. चला तर पाहूयात आपण लोकसभेमध्ये पंकजा मुंडे कशा हरल्या आहेत आणि याचा परिणाम आता विधानसभेवरती काय होणार आहे. मनोज जरांगे यांचे उपोषण चालू होते. मराठा आरक्षण आणि ओबीसी असं थोडंसं वातावरण पेटलं होतं. त्यातच पंकजा मुंडे यांनी एक विधान केलं आणि ते विधान होतं आप उपोषण करून आरक्षण भेटत नाही. ह्याचाच परिणाम कुठेतरी लोकसभेला पाहायला मिळाला आणि याची संधी बजरंग सोनवणे यांना भेटली. चला आता पाहूया बीडमध्ये किती विधानसभा मतदारसंघ आहेत. बीडमध्ये एकूण सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यामध्ये तीन विधानसभा मतदारसंघ हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात आहेत, दोन मतदारसंघ हे भाजपचे आहेत आणि एक मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यावेळेस मतदान मोजण्यात आलं त्यावेळेस असं निदर्शनास आलं, पंकजा मुंडे यांना ज्या ठिकाणी भाजप यांचे विधानसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी पंकजा मुंडे यांना मते कमी मिळाली आहेत. पंकजा मुंडे यांना सर्वात जास्त मते ही परळी विधानसभा, आष्टी विधानसभा, माजलगाव विधानसभा या ठिकाणी जास्त भेटली आणि हे सर्व विधानसभा हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडे आहेत. चला तर सर्वात पहिला विधानसभा मतदारसंघ पाहू, तो म्हणजे परळी विधानसभा मतदारसंघ. परळी या विधानसभा मतदारसंघाचे सध्याचे विद्यमान आमदार धनंजय मुंडे हे आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यात चुरशीची लढत झाली होती. यांच्यामध्ये धनंजय मुंडे यांनी बाजी मारली होती, तर इथेही पंकजा मुंडे यांना हार पत्करावी लागली होती. आता ह्या वेळेस जर पंकजा मुंडे लोकसभा निवडणूक जिंकल्या असत्या तर धनंजय मुंडे यांचा मार्ग सोपा झाला असता, परंतु आता परळीमधून पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे, धनंजय मुंडे उभे राहणार की पुन्हा एकदा संधी पंकजाताई यांना भेटणार. कारण आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजपची महायुती आहे, त्यामुळे यामध्ये कोणाला तरी एकाला जागा भेटणार आहे. तसे एकंदरीत पाहिलं तर असंच दिसून येत आहे की एक पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांना विधानसभेसाठी परळीमधून तिकीट भेटेल, कारण पंकजा मुंडे यांनी आपण विधानसभा निवडणूक लढवणार नाही हे जाहीर केलेलं आहे. धनंजय मुंडे यांचं परळीतलं पारडं जड असलं तरी शरद पवारांनी त्यांचा उमेदवार येथे दिला तर विधानसभेचा निकालही फिरू शकतो. सध्या महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजसाहेब देशमुख हे विधानसभा निवडणुकीसाठी तयारी करतायत, तर बबन गीते यांच्याही नावाची चर्चा जोरदार आहे. दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे गेवराई. गेवराई येथे विद्यमान आमदार लक्ष्मण पवार हे आहेत. लक्ष्मण पवार हे भाजप पक्षाचे आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये लक्ष्मण पवार विरुद्ध विजय शिवपंडित अशी लढत होती, परंतु लक्ष्मण पवार हे दोन हजार एकोणीस मध्ये जिंकले होते. यावर्षी लक्ष्मण पवार यांना भाजपकडून तिकीट मिळाले, परंतु ह्यावेळेसची गणित थोडीशी वेगळी आहे. त्यामुळे लक्ष्मण पवार यांना ही जागा जिंकणे कठीण जाणार आहे, कारण आत्ताच नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांना गेवराई येथून कमी मते भेटली होती, कारण इथे मराठा आरक्षण एम फॅक्टर याचा परिणाम दिसून येत होता. त्यामुळे लक्ष्मण पवार यांना दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक निश्चितच जड जाणार आहे. महायुतीकडून आमदार लक्ष्मण पवार यांना तिकीट भेटेल, परंतु महाविकास आघाडीकडून अजूनही संभाव्य उमेदवाराच्या नावाची घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे इथेही निवडणूक ह्यावेळेस अटीतटीची होणार असं दिसणार आहे. तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे माजलगाव विधानसभा मतदारसंघ. माजलगाव येथे विद्यमान आमदार हे प्रकाश सोलंके आहेत. प्रकाश सोलंके हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचे उमेदवार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये प्रकाश सोलंके यांच्या विरोधात रमेश आडसर अशी लढत होती. दोन हजार एकोणीस मध्ये प्रकाश सोळंके यांचा विजय अवघ्या बारा हजार मतांनी झाला होता. त्यामुळे इथेही अटीतटीची निवड झाली होती. तसेच आपण पाहिलं असेल की प्रकाश सोळंके यांचे मराठा आरक्षणावेळी घर जाळण्याचा प्रकार झाला होता आणि त्याचा काहीसा परिणाम लोकसभेवरही झालवला झालेला जाणवला होता. त्यामुळे ह्याच गोष्टीचा परिणाम विधानसभेमध्ये होईल असं वाटत आहे. त्यामुळे या वेळेस सोळंके यांना ही निवडणूक अवघड जाणार असल्याचं दिसत आहे. तर रमेश आडसर हे शरद पवारांच्या संपर्कात असल्याची सध्या चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळे त्यांनी जर का तुतारी वाजवली तर तुतारी चिन्हावर त्यांच्या विजयाचा मार्ग मोकळा होऊ शकतो. चला तर पाहूया आता चौथा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे आष्टी विधानसभा मतदारसंघ. आष्टी येथे बाळासाहेब आजबे हे विधान विद्यमान आमदार आहेत. बाळासाहेब आजबे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचे उमेदवार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये बाळासाहेब आजबे यांच्या विरोधात भीमराव धोंडे अशी लढत झाली होती आणि यामध्ये बाळासाहेब आजबे हे जिंकले होते. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांना तीस हजार मतांची आघाडी आष्टी विधानसभेने मिळवून दिली होती. त्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला इथून जिंकण्याची संधी जास्त आहे. तरी तिकीट कोणाला मिळतंय यावर इथलं गणित अवलंबून आहे, कारण इथे सुरेश धस हेही विधानसभेसाठी उत्सुक आहेत अशी चर्चा रंगलेली आहे. चला तर पाहूया पाचवा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे केज. केज येथे विद्यमान आमदार नमिता मुंदडा या आहेत. नमिता मुंदडा या भाजप पक्षाच्या आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीने त्यांच्या विरोधात पृथ्वीराज साठे यांना मैदानात उतरवले होते, पण अत्यंत चुरशीच्या झालेल्या लढतीत नमिता मुंदडा जिंकल्या होत्या. परंतु दोन हजार एकोणीस मध्ये सर्व गोष्टी आता बदललेल्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा शरद पवार नमिता मुंदडा यांच्या विरोधात पृथ्वीराज साठे यांना मैदानात उतरवतील. तसेच शरद पवार यांच्या सहानुभूतीमुळे पृथ्वीराज साठे यांचे यावेळेचे पारडे जड राहण्याची शक्यता आहे, कारण आता झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे यांना चांगलीच लीड केजमधून मिळालेली आहे. त्यामुळे एकंदरीत वातावरण पाहता असेच दिसत आहे की पृथ्वीराज साठे यांना ही निवडणूक सोपी जाईल. चला तर पाहूया सहावा मतदारसंघ, तो म्हणजे बीड. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर आहेत. संदीप क्षीरसागर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचे उमेदवार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये संदीप क्षीरसागर आणि त्यांचे काका जयदत्त क्षीरसागर यांच्यामध्ये चुरशीची लढाई पाहायला मिळाली होती. संदीप क्षीरसागर यांचा अवघ्या एकोणीसशे चौऱ्याण्णव मतांनी विजय झाला होता, परंतु आता दोन हजार चोवीस मध्ये संदीप क्षीरसागर आणि जयदत्त क्षीरसागर हे काका पुतण्यामध्ये लढत होईल अशी चर्चा रंगलेली आहे. तसेच क्षीरसागर या घराण्याचा पहिल्यापासून बीड विधानसभा मतदारसंघावरती वर्चस्व राहिलेलं आहे, त्यामुळे यावेळेसही संदीप क्षीरसागर हे बाजी मारतील असे दिसून येत आहे. तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.